तर हॅलो मित्रांनो, कसे आहे तुम्ही सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आहे ते म्हणजे 7 सप्टेंबर. तर आज आहे गणपतीचं आगमन होणार आहे आज आमच्या घरात. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, एक पण फुटेज स्किप नाही करायचं. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि हा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही एकदा पहिले इथं व्ह्यू बघा यार, एक नंबर. आमच्या घराचा अंगण आवरा आहे, तर बघू शकता मस्त शेती बीती आहे लोकांची, गावातल्या लोकांची शेती बीती आहे इथे. हे तर नारळचं झाड आहे बघा किती आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला गणपती बाप्पाचा आगमन कसं होतं ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या गणपतीचा मखर दाखवतो, तुम्ही इथं बघू शकतात. यावर आपले गणपती बाप्पा स्थापना होणार आहेत, आगमन होणार आहे, त्यात बसणार आहेत. कसं काय सजवलं ते तुम्ही बघू शकता. रात्री मामाने सजवलेलं आहे. लाईटिंग पण आहे, तर रात्री रात्री तुम्हाला दाखवेन लाईटिंग पण तुम्ही बघू शकता. एक नंबर आहे ना. तर मित्रांनो, आता 7:36 झालेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे पहिले गणपती घ्यायला. बघू शकता तुम्ही इथे गाडीवरनं आता पप्पा आलेत गाडी घेऊन. आणि सकाळी तुम्ही गावाचा नजारा बघू शकता इथनं, एक नंबर आहे. डोंगराचा खाली कुशीत बसलेला मिठेखार गाव. तर चला मित्रांनो, जाऊया आणि गणपतीला घेऊन येऊया. मित्रांनो, आता वाघोलवाडी आपण पोहोचलेलो आहोत.
अरे नुसतं काय असतं?
आता गावात जातो आम्ही गणपती घ्यायला.
चला आता आम्ही गावात चाललो. बाकी दिसते तिथं.
तुम्ही इथं बघू शकता, हा आपला गणपती आहे. आज आगमन होणार आपल्या घरात. बघू शकता इथनं मस्त आहे ना. असे बरेच गणपती तुम्ही इथं बघू शकतात, बरेच गणपती आहेत इथे. तर मित्रांनो, हा आपला गणपती आहे. त्याचा मिठे खायला गेला तुम्हाला दाखवतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
मोरया,
Fasten driver seat belt.
अरे काकाची छत्री नाही घेऊन गेला रात्री.
वाईचच वर. हा बस.
ही बत्त्या घे तिच्या.
हा
मी पण करते ते आरती.
तर कोणती टीका लावती इथं?
इथं लाव, इथं लाव.
हा करा.
हम्म. आरती ओवळ. चल, गणपती.
बघू शकता अशा प्रकारे गणपती बाप्पा आपल्या घरात आगमन झालेले आहे. तिथे तुम्ही बघू शकता मखरवर बसलेले आहेत कसे एकदम, आणि किती गोड दिसत आहेत तुम्ही इथं बघू शकतात. तर मित्रांनो आता थोड्या वेळाने आरती चालू होणार आहे, तुला तुम्हाला दाखवतो आता काय माहोल चालू आहे ते म्हणजे हॉलमध्ये. आता इथं लाइटिंग बिटिंग लावलेली आहे.
कामना पूर्ती. जय देव जय देव. उंदरावर बैसोनी दुराईची, हाती मोदक लाडू घेऊन आकाशी, भक्तांच्या संकटी धावून पावसी, दास विनविते तुझ्या चरणाशी.
ते तुनिया जल निर्मल वाहे तुला. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू जय देव जय देव. कर्पूर गौरा बोला नेणे विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला. शंकर नीला ऐसा शंकर शोभे उमा वेदेला. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू गौरा. जय देव जय देव. देवी जैसे सागर मंथन केले, त्या माझी अवचित सापडले. ते तू असुरान प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मनुजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिळक श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, सनातन ते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देव जय देवी.
महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय देवी.
त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही. सारी विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी. महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा.
त्याच्या भेटी परमाले गा, चरणी वाहे प्रेमा उद्धरित गा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव तुळशी माला गळा ठेवून कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत रंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
माळा गळा ठेवून कंठी, कासे पितांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य भेटी, हनुमंत पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमले वनमाला गळा, राई रखमाबाई राणी या सकला, ओवाळीत राजा विठोबा सावला.
जय देव जय देव धन्य वेणुनाद सुवर्णाची कमले वनमाला राई रखमाबाई राणी सकला, ओवाळीत राजा विठोबा सावला.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावली.
आरत्या कुरवंड्या चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावली. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती ओ साधूजन येती, चंद्रभागेमध्ये सोडून गेलती, दर्शन गेला मात्र त्या केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव पावे ओवाळीती.
आषाढी कार्तिकी येती हो साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्वामी गेलती, दर्शन गेला मात्र तया होय मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव पावे ओवाळीती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा मोक्षदाना, येती नेती शब्द नाये अनुमाना, सुवर्ण योगी समाधी ध्याना.
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा येती नेती शब्द नाये अनुमाना, सुवर्ण योगी समाधी ध्याना. जय देव जय.
जय देव जय.
आरती ओवाळीता हरली भवचिंता.
आरती ओवाळीता हरली भवचिंता.
जय देव जय देव.
जय देव जय देव. सपाया तरी तू एक दत्त, अभाग्याची कैची न करेनी मात, पराई परतली तेथ कैसा हेत, जन्म मरणाचा पुरला से अंत.
सुंदरी तू एक अभाग्याची कैची न करे मात, पराई परतली ती आहेत, जन्म मरणाचा पुरलासा अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, वाळीता हरली भवचिंता.
जय देव जय देव जय दत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
जय देव जय देव.
जय देव जय देव. दत्त येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
दत्त येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
जय
जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान, मी तूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, हरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव
डोळ्यान पाहिन रूप तुझे,
प्रेम आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव.
कायेन वाचा मच्छिंद्र देवा पूजा करावा सदा, करोमि यज्ञं सकल
नारायणाची
सर्व वासुदेव हरी. श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा योग माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता रघुनायका मागणेच्या.
मोरया.
कैलास राणा शिवचंद्र मोती, फणींद्र माता मुकुटी जावी, कारण्य शंभू दुःखारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. मोर्या मोर्या मी बाल जाणे, तुझीच सेवा करू काय जाण, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा तू घाल कोटी. गणपती बाप्पा
मोरया.
चला घ्या.
तिथं पण देवाला दाखव आरती. आरती दाखव.
इथं बघू शकता, इथे गणपतीला नैवेद्य आणि दाल भात, नैवेद्यासाठी दाल भात आणि मोदक चढवलेला आहे आणि प्रसादमध्ये दही आणि मधचं मिश्रण दिलेलं आहे.
हा उभी राहते ना,
तो पण पेटव.
मी बाहेर कसा आहे.
अरे अरे, अरे, इकडं बाहेर
मी सांगत होतो मी तो हे सोनू हे घेऊया आपण, काय ते रिंग लाईट.
अरे भाजल. मी दे.
अरे हो.
आई आई पोर कुठल्याही मुहूर्तावर जन्माला आली.
थांब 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 थांब, साखर टाकले.
हे भवर कुठली चेंडीवरची ना?
हा.
मी तुला सगळं माहिती आहे.
सगळं माहिती आहे.
येर घेतात ना.
घे जा आता वाट.
येर बीर उडव रे बाबा.
पटापट करू बांगला बांधून.
ए कुठं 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 घेऊन चाललीस एवढी?
बरं ताई, हा बघ घेते इथे ठेवते बघ. हे कोण उचलत?
थांब.
अरे
बस झाला.
बस तू पुढेच नाही येईल.
तर मित्रांनो, आता आपण मी, मामा आणि स्मिती आता आम्ही चाललोय म्हणजे केस कापायला. चला मित्रांनो, जाऊया थोड्या वेळाने. बाप्पा आता रेडी होतोय.
आरती होते आता काय झाली.
Wow, Kiara, fabulous blow dry.
Lloyd, तुम्हें पता है TRESemmé.
हा
Salon smooth blow dry बाल अंदर पे.
थांब, सोड सोड सोड, आई बोलत आहे, आई बोलत आहे.
TRESemmé Keratin Smooth. Keratin.
जेवण दोघ जाऊन पलंगे झोपल, जाऊन पलंगे झोपल. ग मांड्यान रात्र झाली, ग मांड्यान रात्र झाली. वाद्यवले श्रीकृष्णा तिथून निघाला. श्री
शिकट तार बोल.
ठेव आता ते काढायला का? सांगाया लागला, बहिणीला बोलाया लागला. ताई मी ती बघ मावशी आली, ती बघ आई आई.
गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन तिणू पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना.
ए वाजवा. हे दे अरे.
उंदरावर बैसोनी दुडदुडायशी, हाती मोदक लाडू घेऊन या काशी, भक्तांच्या संकटी धावून पावशी, दास विनवीचे तुझ्या चरणाशी. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देव आदी.
तू देव माझा. जय देव जय देव. भाद्रपद मासी होशी तू भोळा, आरक्त पुष्पांच्या घालून या माळा, कपाळी लावून कस्तुरी टिळा, त्याने तू दिसशील सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराजा, सकल देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. प्रदोषाच्या दिवशी चंद्र शापिला, समय देव मोठा आकाश केला, इंद्र येऊन या चरणी लागला, श्रीराम बहुत शाप दिदला.
आता बाजूला.
जय देव जय देव जय गणराजा, सकल देवता नेत्र शिल्ले तुझी वाट पाहता, किती अंत पाशी भाविन मिळता, मजला बुद्धी देई तू गणनाथा. जय देव जय देव जय गणराजा, सकल देवादी तू देव माझा. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विलावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुजुला, भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या बाळा, विभूतीचे उधळण शितिकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उर्मावेलेला. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी जैसे सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ सापडले, तू असुपन पाषाण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वालिंगन. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायन वाचा मच्छिंद्र देवा पूजा करावा प्रकृती स्वभाव, करोणि यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पया. अच्युतं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा.
मोरया. मोरया.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. कैलास राणा शिवचंद्र मोरे, फणींद्र माता मुकुटी झळा, कारण शंभू बहुदुःखारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी भाल जाणे, तुझीच सेवा करू काय.
अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती
मोरया. घ्या.
हा, ते घ्या.
जुगारा नको.
तुम्ही इथं बघू शकता, इथे स्मिती आता आईस्क्रीम खात आहे. स्मिती, आईस्क्रीम खातास? आम्हाला कोण देईल मग? आम्हाला पण दे.
तिची नाकाला.